हॅलो फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या RM memory ब्लॉगमध्ये. तर आज मी आली आहे एका पुण्यातल्या एका खूप छान प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिर पाहण्यासाठी आणि तुम्ही पण पहा की ते मंदिर का ऐतिहासिक आणि प्रसिद्ध आहे.
तर फ्रेंड्स, मी आले आहे पुणे येथील खूप प्रसिद्ध मंदिरामध्ये की ज्या देवीचं नाव आहे ही चतुर्शृंगी माता देवी. ही देवी पुणे शहरातील खूप प्रसिद्ध देवी आहे आणि पुणे शहरातील हे मंदिर पण खूप मुख्य मंदिर आहे. हे मंदिर अगदी निसर्गाच्या मधोमध वसलेलं आहे. ह्या देवीला महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती, आंबेश्वरी आणि चतुर्शृंगी या नावाने पण ओळखले जाते. आणि सर्वात मुख्य म्हणजे देवी नवसाला पावणारी आहे. खूप जागृत देवस्थान आहे हे. आणि हे मंदिर उंच टेकडीवर असल्यामुळे निसर्ग खूप सुंदर दिसतो आणि मंदिराची जी काही आकर्षकता आहे ती खूप सुंदर आहे. आणि मी आता आलेली आहे गणपती मंदिरामध्ये. हे पण खूप सुंदर मंदिर आहे इथलं, की ते मंदिर आपल्याला जेव्हा आपण देवीच्या मंदिराकडे जातो तेव्हा हे मंदिर पहिलं आपण या मंदिराचं दर्शन घ्यायचं, ह्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढे जायचं.
फ्रेंड्स, मी आता पोहोचते, लास्ट ह्याला आलेली आहे पायऱ्यांवरती आणि आता एवढं ऊन झालेलं आहे ना की पाय माझा लागले पाय आता. तर आता आपण वरती गेल्यावर बघूयात की कोणतं. फ्रेंड्स, इकडे प्रदक्षिणा घालण्यासाठी छान वरती जाण्यासाठी छान टेकडी आहे, तर आपण बघूयात काय आहे.
या मंदिराचे बांधकाम खूप जुने आहे. असं म्हणतात की या मंदिराचे बांधकाम राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात झालेले आहे. दरवर्षी येथे भाविकांची गर्दी बघायला मिळते. देवीच्या दर्शनासाठी भाविक दूरवरून येतात. गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर इथे आहे महादेवाची पिंड की ज्याची मी पण पूजा केली. तिथे छान बेल पण ठेवलेला होता भाविकांसाठी, बेल वाहण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती. मी पण छान पूजा केली इथे पहिली. आणि मंदिर गाभाऱ्यामध्ये शूटिंग करता आलेलं नाही आहे देवीचं, त्यामुळे आतमध्ये कॅमेरा घेऊन जाता आलेलं नाही आहे. आणि इकडे आहेत ह्या पण देवीच आहेत, इथेही दर्शन घेतात बाहेर आल्यानंतर गाभाऱ्यातून.
फ्रेंड्स बघा इकडे छान असे सुंदर झाडं असल्यामुळे आणि पावसाळ्यात तर खूप सुंदर वाटतं इकडे यायला. बघा तुम्ही पाहू शकता. आणि हा जाण्यासाठीचा मार्ग आहे आणि येऊ पण शकतो आपण, पण जर खूपच ज्या दिवशी गर्दी असते किंवा नवरात्रात वगैरे तर हा मार्ग शक्यतो जाण्यासाठी यूज करतात आणि जो मी मगाशी चढून आले तो येण्यासाठी. तर खूप मोठा आणि भव्य दिव्य असा हा परिसर आहे ह्या मंदिराचा. आणि तुम्ही पाहू शकता की झाडांचा तर खूपच छान इथं हे केलेलं आहे आणि ते बसण्यासाठी पण अशा खूप ठिकाणी बेंचेस आहेत आणि बसण्यासाठी पण खूप छान आहे. आणि परिसरामध्ये एवढं छान प्रसन्न वाटतं इथं आलं की. तर आता माझं दर्शन पण झालं आहे आणि तुम्हाला जे मगाशी मी बोलले होते की हे मंदिर इतिहासकालीन आणि खूप प्रसिद्ध आहे पुण्यामधलं, तर हे सेनापती बापट रोडवरती आहे आणि एका छोट्याशा आणि छान टेकडीवरती हे मंदिर वसलेलं आहे. नवरात्रामध्ये ह्या मंदिराचे तर म्हणजे एवढं सुंदर उत्सव असतो 9 दिवसाचा. महाराष्ट्रामधून, महाराष्ट्राच्या बाहेरून एवढे भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि भाविकांचा असा श्रद्धा आहे की ह्या देवीकडे जे मागणं आपण मागतो ते पूर्ण होतं. ह्या श्रद्धेसाठी किंवा बऱ्याच भाविकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत ह्या देवीकडे येऊन. तर अशी भावना आहे भाविकांची की इथे येऊन आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि काही भाविक एक भक्ती म्हणून किंवा एक श्रद्धा म्हणून देवीचं दर्शन घ्यायला इथे येत असतात. तर मीही नवरात्रामध्ये अगदी आवर्जून देवीच्या दर्शनासाठी येते. पूर्वी जेव्हा की राधा लहान होती तेव्हा मी आवर्जून अगदी म्हणजे मग आठवड्यातून वगैरे किंवा असे फॅमिली मेंबर्ससोबत वगैरे इथे मंदिरात येत होते. सध्या मला खरं जमत नाही, पण आज मी इकडे यायचं ठरवलं तर म्हणलं आपण शूट करूनच जाऊयात आता इथून. तर आलेच आहे मंदिरात तर की सर्वांना किंवा ज्यांना हे मंदिर माहिती नाही आहे त्यांना ह्या मंदिराची थोडीशी माहिती पण मिळेल आणि बघायला पण तुम्हाला व्हिडिओ आवडेल. किंवा कधी पुण्यामध्ये आलात, जे पुण्यातले नाहीत किंवा महाराष्ट्रामधले नाही आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की जे तुम्ही जेव्हा पुण्यात याल तेव्हा आवर्जून ह्या मंदिराला भेट द्या. सो फ्रेंड्स, माझं दर्शन खूप छान झालं आहे. मंदिर खूप सुंदर आहे आतून, देवीची मूर्ती अप्रतिम आहे, पूजा खूप सुंदर केलेली आहे आजची. आणि मी बऱ्याच वेळ होते आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आणि छान छान वाटलं आज जरा शांत. आणि इकडे खूप शांतता पण आहे, एकदम छान वाटतंय आणि जास्त क्राऊड पण नाही आहे. ऊन खूप झालेलं आहे आज. हा ब्लॉग तर तुम्हाला आवडणारच आहे मला माहिती आहे. तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
ॲक्च्युली खरं सांगू का, मला आता खूप भूक लागलेली. पाणी तर आहे माझ्याकडे, पण आता काहीतरी खाण्याची इच्छा झालेली, त्यामुळे मी आता निघते इथून. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळणार आहेत रोज. त्याच्यानंतर एक छान ब्लॉग असेल पुढचा पण, त्यामुळे येईल तो लवकरच. पण ह्या ब्लॉगला मात्र कमेंट करायला विसरू नका तुम्ही.